तर हाय मित्रांनो, कसे आहे तुम्ही? तर आज आहे त्र्यंबकेश्वरची यात्रा आणि आज आपण आलेलो आहे त्र्यंबकेश्वरच्या यात्रेसाठी. तर कंप्लीट आपण 100 ते 150 प्रवास करून, 150 किलोमीटर प्रवास करून आलेलो आहे. आणि इकडं सार्थक भाई आहे, मागच्या साईडला नान आहे आणि इकडे योगेश भाई. तर आम्ही चौघ जण आलेलो आहे मित्रांनो, एका गाडीवरती आलेलो आहे 150 किलोमीटरचा प्रवास करून. तरी पण आम्हाला कोणी पकडलं नाही, म्हणजे खूप नशीब आहे आमचं की आम्हाला कोणी पकडलं नाही. तर आता जस्ट आम्ही येऊन पोहोचलोय इथं. हा, तुम्हाला जर यायचं असेल ना 2 दिवसात तर दोघ जणच या, जास्तीत जास्त. आम्ही चौघ जण आलेलो आहे मित्रांनो 150 किलोमीटरचा प्रवास करून. पाहू शकता आपला सार्थक भाई आणि योगेश भाई इकडं नान आहे. पाहू शकता आता गेट पर्यंत पोहोचलोय आम्ही. इथून मित्रांनो, इथून प्रवेशद्वार सुरू होत आहे आणि इथून आपली रॉयल एंट्री होणार आहे. खूप गर्दी आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. गर्दी दाखवतो मी तुम्हाला. तर ही गर्दी मित्रांनो कमीत कमी 1 ते 2 किलोमीटर पर्यंत अशीच गर्दी आहे. तर खूप गर्दी आहे. आता ना आपले लहान मुलं पहिलं सांभाळून या तुम्ही, ना तर इथं जर हरवला ना परत सापडणं विषय नाही. हा, मायक इथं मायकच नाही मित्रांनो सापडायला. पाहू शकता दुकाना बिकाना मोकार आहे इथं. पाहू शकता गाठले पा स्टॉल 10-10 रुपयाला आहे मित्रांनो इथं. खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे मित्रांनो. आपले सार्थक भाई इथं मिठाईचे दुकान आहे, एक एक रेवडी खाऊन जाऊ. पाहू शकता खूप लोक आलेले आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात. ब्लँकेट हिवाळा चालू आहे मित्रांनो, तुम्हाला ब्लँकेट बिलँकेट घ्यायचं असेल तर 2 दिवस जत्रा आहे अजून, नक्की 2 दिवस या. आपले सार्थक भाईसाठी घेऊन जाऊ आपण. योगेश भाई आपला पुढे गेलेला आहे इथं. मोकार म्हणजे मोकार काय काय येईल मित्रांनो. आपला नाना पण आलेला आहे मांस लावून, दरवर्षी प्रमाणे मांस लावून आलेला आहे नाना.
काय मास आहे त्याचे.
आपल्याला मांस लावून नाही जमत, त्याच्यामुळे आपण नाही बिना मासचा आलेलो आहे मित्रांनो. त्र्यंबकेश्वरची यात्रा आणि आम्ही आलेलो आहे त्या यात्रेसाठी. 150 किलोमीटरचा प्रवास करून एका गाडीवर. नशीब असं आहे का आम्हाला कुठंच पकडलं नाही, पकडलं असतं ना अशी कुठे घुसली असती. पाहू शकता खूप म्हणजे खूप लेडीज साठी लय जास्त दुकान आलेले. लहान मुलांची जर्किंग पहा.
तुम्हाला लहान मुलं असेल तर नक्कीच या इथं जर्किंग घ्यायला. इथं लॉकेट वाला आहे मित्रांनो, एवढे क्वालिटी लॉकेट आहे ना, तुम्हाला दाखवतो मी. पाहू शकता, नुसते लॉकेटच लॉकेटच आहे इथं. वाजता नादखुळा मित्रांनो. इथं म्हणजे ना गर्दी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, आम्हाला मंदिरापर्यंत पोहोचायलाच कमीत कमी 1 ते 1.5 तास लागल.
मीराबाई तासकर व मंदाबाई तासकर यांनी गजानन महाराज मठात जावे. त्यांचे
शिवनेरी गेस्ट हाऊस.
मीराबाई तासकर व मंदाबाई तासकर.
सार्थक भाईला घेऊन आलेलो आहे आज आपण.
जाम दमलो भाऊ चालून.
रोख मध्ये MIDC सुट्टी काढून आलो आज दोघे दोघे. 2 दिवसाची सुट्टी सांगून 5 दिवसाची सुट्टी झालेली आहे मित्रांनो.
मग कंपनीत घेता का नाही का?
आता परत MIDCत घेतात का नाही काय माहिती, नाहीतर आपण टाकी MIDCच बदलून टाकू
डायरेक्ट दुसरी.
दुसरी MIDC. पण फिरायचं सोडायचं नाही मित्रांनो.
आमच्या भाऊने बिझनेस बंद करून आलाय आज.
हा, आमचा भाऊ डायरेक्ट दुकान बंद करून आलेलं आहे आज. नाना झेंडू लावायचं टाकून आलेलं आहे
रोख मध्ये.
रोख मध्ये. वाकर म्हणजे मित्रांनो, फक्त पैसा पाहिजे हिंडायला आणि एक गाडी पाहिजे.
तुम्ही या या.
दोन चार चुत्त्या असला ना असं का पीठ काम.
या मोराची पिस्सा बिस्सा.
पाहू शकता मोराचे पिस आहे इथं, मरणाचे मोराचे पिस. याला विचार रे मग कुठून आणले तो म्हणतो केस करू का.
त्या मोराला कसं वाटलं असेल?
याचे सगळे पिस काढून घेतले मित्रांनो. लय गर्दी आहे मित्रांनो, कमीत कमी वर जायला अर्धा ते दीड तास लागल शक्यतो तरी आम्हाला 1-1.5 तास.
नुसतं आलो तसं चालतो.
गर्दीच लय आहे मित्रांनो, पाहू शकता मागच्या साईडला 1 ते 2 किलोमीटर पर्यंत अशीच गर्दी आहे.
वर आहे का? केवढे वर आहे?
पाहू शकता वर डोंगराला मंदिर आहे एक, तिथपर्यंत नाही जावं लागणार.
दाखव तिकडे किती वर आहे अजून.